नमस्कार, आज आपण बघूया गव्हाच्या पिठाच्या टम्म फुगलेल्या आणि अजिबात नरम न पडणाऱ्या पुऱ्या. या पुऱ्या बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. पुऱ्या तळल्यानंतर 1 ते 2 तास जरी पुरी ही ठेवली तरी जशास तशी टम्म फुगलेली राहते, अजिबात नरम पडत नाही. पुरी जशास तशी टम्म फुगलेली राहावी त्याच्यासाठी या व्हिडिओमध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. कणिक कशी भिजवायची, भिजवतेवेळी त्याच्यामध्ये काय काय टाकायचं किंवा मग पीठ कशा प्रकारे घट्ट किंवा पातळ असायला हवं, पुरी तळतेवेळी काय काळजी घ्यायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर पुरी तळल्यानंतर अजिबात नरम पडणार नाही, जशास तशी राहते. तुम्ही बघू शकताय की पुरीला किती सुंदर रंग आलाय. ही पुरी तळल्यानंतर जवळपास अर्ध्या तासांनी मी व्हिडिओ शूट केला होता, तरीसुद्धा पुरी जशास तशी टम्म फुगलेली राहिली आहे. आणि तोडून पाहिली तर बघू शकता अगदी काटोकाट छान पुरी फुललेली आहे. पुरी टम्म फुगलेली असेल तर खायला सुद्धा छान मजा येते. चला तर मग बघूया गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली आणि अजिबात नरम न पडणारी पुरी कशी बनवायची. तर इथे मी मोठ्या 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 2 चमचे तेल घातलंय. आता याच्यात साखरेच्या डब्यात जो चमचा असतो त्याने मी 1 चमचा साखर घातली आहे, म्हणजे पोहे खायचा चमचा असतो त्याने अर्धा चमचा साखर घातली आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. पाणी घालतेवेळी काळजी घ्यायची की आपल्याला हे चपातीची कणिक असते त्याप्रमाणे पीठ भिजवायचं नाही. चपातीचं कणिक असते त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट कणिक भिजवायची आहे, त्यामुळं पाणी घालतेवेळी अगदी थोडं थोडं पाणी घाला. तर आता या कणकेचा गोळा बनवून घेतलाय, थोडासा मळून सॉफ्ट करायचा आणि बघा आता हा कणकेचा गोळा मळून तयार झालेला आहे. बघू शकता चपातीचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ भिजवलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 15 एक मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आणि 15 मिनिटानंतर कणिक छान भिजलेली आहे. पुन्हा एकदा कणिक छान मऊ करून घ्यायची आहे. आता कणिक 2-3 मिनिटं छान मऊ करून घेतलेली आहे. आता ज्या आकाराची पुरी बनवायची आहे त्या आकाराचे पेढे बनवून घ्यायचे आहेत.
तर आता इथे मी 4-5 पेढे बनवून घेणार आहे. 4-5 पुऱ्या बनवून तळून घ्यायच्या, पुन्हा 4-5 बनवायच्या, असं करते मी. एक एक पुरी बनवून एक एक तळत नाही. अगदी 8-10 पुऱ्या एकदाच लाटून ठेवायच्या नाही. उन्हाळा दिवस आहे त्यामुळं पुऱ्या तळेपर्यंत बाकीच्या लाटलेल्या पुऱ्या कडक होतात, त्याच्यामुळं 4-5 4-5 पुऱ्या लाटते मी आणि तळून घेते. तर ही पुरी आपण पीठ न लावता लाटणार आहोत, कारण पुरी तळतेवेळी बघतो आपण की पुरीला पीठ लावून लाटलं तर सगळं पीठ हे तेलामध्ये जातं आणि तेल खराब होतं. त्यामुळं बाकीच्या पुऱ्या तेलात पडलेलं पीठ करपल्यामुळं बाकीच्या पुऱ्यांना लागतं आणि बाकीच्या पुऱ्यासुद्धा लालसर निघतात. त्याच्यामुळं पीठ लावून न लाटता तेल लावून पुरी लाटायची आहे. पुरी लाटतेवेळी खूप जास्त साईड पलटायच्या नाही, 1 ते 2 वेळाच साईड पलटायची आहे. तर आता इथे ही पुरी लाटून झालेली आहे. एका पुरीला जर तेल लावलं सुरुवातीला तर बाकीच्या 2-3 पुऱ्या सहज लाटल्या जातात, खूप जास्त तेल लावायची सुद्धा गरज नाही. पुरी तेल लावून लाटण्यासाठी म्हणूनच पीठ घट्ट भिजवायचं आहे. तर आता इथे मी 4-5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मग गॅसची फ्लेम स्लो करायची आणि तेलात पुरी सोडायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तेलात पुरी सोडल्यानंतर झाऱ्याने त्याच्यावर तेल टाकायचं आहे अशा प्रकारे आणि बघू शकता किती टम्म पुरी फुगून आलेली आहे. आता खालच्या साईडने तळून झाली की साईड पलटायची आणि दोन्ही साईडने मस्त पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळतेवेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवू शकता. तर आता ही पुरी तळून झालेली आहे आणि बघू शकता किती छान पुरी टम्म फुगलेली आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे पुरीला. गार झाल्यानंतर ही पुरी जशास तशी टम्म फुगलेली राहते, अजिबात नरम पडत नाही. फुल फ्लेमवरती गॅसच्या पुरी तळायची नाही, नाहीतर पुरी नरम पडते लवकर. त्यामुळं गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवा. तर आता बघा अजून एक पुरी तळून दाखवते. ही पुरीसुद्धा मस्त फुगलेली आहे टम्म. बाकीच्या जेवढ्या पुऱ्या बनवल्या होत्या तेवढ्या सगळ्या अगदी टम्म फुगल्या होत्या आणि तळल्यानंतर खूप वेळापर्यंत या पुऱ्या जशाच तशा टम्म फुगलेल्याच राहिल्या होत्या. तर इथे एकामागोमाग बघू शकता तुम्ही की सगळ्या पुऱ्या टम्म फुगत आहेत. खूप छान होत आहे पुऱ्या.
तर अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की पुऱ्यांना किती सुंदर रंग आलेला आहे. बघा, सगळ्या पुऱ्या बनवून झाल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला तरीसुद्धा पुरी जशास तशी टम्म फुगलेली राहिलेली आहे, अजिबात नरम पडलेली नाही. आता उन्हाळा चालू आहे तर आपण आमरस पुरी, आम्रखंड पुरी या रेसिपी बनवतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे टम्म फुगलेली गव्हाची पुरी बनवू शकता. खूप वेळापर्यंत जशास तशी राहते, नरम पडत नाही. आणि चला एक पुरी तोडून सुद्धा दाखवते की आतल्या साईडने अगदी काटोकाट पुरी फुललेली आहे. आणि बघा, तोडल्यानंतर अगदी छान पुरी झालेली आहे. आतल्या साईडने काटोकाट त्याची वरची लेअर निघत आहे. तर इथे आपल्या गव्हाच्या टम्म फुगलेल्या आणि खूप वेळापर्यंत नरम न पडणाऱ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून पुरी बनवून बघा, अगदी परफेक्ट होईल आणि नरमसुद्धा पडणार नाही लवकर. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि छान छान अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.